मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. तारीख कळेल, पण भारतीय जनता पार्टीची तयारी आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून करतो आहोत. स्वाभाविक आहे, मतदारांना केवळ मतदानापुरता विचार करणं हे भाजपचं धोरण नव्हे आणि त्यामुळे सतत आणि सातत्याने सेवा करणं ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून मुंबईकरांचा सेवेकरी कोण या मुद्द्यावरच भारतीय जनता पार्टी निवडणूक लढेल. आम्ही ही निवडणूक महायुतीत लढू. महायुती म्हणून आम्ही निवडणूक जिंकणार हे आमचा त्या ठिकाणी संपूर्ण विश्वास आमचा आहे. आणि मी पूर्ण मुंबईभर सातत्याने फिरतोय. मला जे चित्र दिसत आहे, ज्या पद्धतीने पाठ उद्धवजी, आदित्यजी यांनी दाखवली आहे आणि रोज बडबड करणाऱ्या उबाठाच्या सेनेच्या नेत्यांना मुंबईकरांच्या विषयाशी काही लेणं देणं नाही. ते कधी रस्त्यावर, नाल्यावर, कुठे अडचण आली, बिल्डिंग कोसळली, कुठे काय झालं दिसतही नाहीत. ते केवळ रोज टीव्हीवर दिसतात. त्यामुळे टीव्हीवर दिसून मतं मिळतात हा त्यांचा गैरसमज आहे. 50 सुद्धा जास्ती जागा मी म्हणतोय, हे त्या ठिकाणी महाविकास आघाडीला 50 जागा मिळतील.